एक हजाराची लाच घेणाऱ्या लिपिकाला तीन वर्षांची शिक्षा, लातूर अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाचा निकाल. लातूर येथील जिल्हाधिकारी कार्यालयात मुद्रांक दस्तची नोंदणी करून देण्यासाठी एक हजार रुपयांच्या लाचेची मागणी करून ती घेणाऱ्या कनिष्ठ लिपिकाला लातूर अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय क्रमांक एक न्यायाधीश आर बी रोटे यांनी सोमवारी तीन वर्षांचा कारावास व पाच हजार रुपयांच्या दंडाची शिक्षा सुनावली आहे. सरकारी वकील विठ्ठल देशपांडे यांनी सांगितले, तक्रारदाराने तेरा डिसेंबर दोन हजार सोळा रोजी अहमदपूर एमआयडीसी कडून भाडेपट्टा करण्यासाठी मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालय लातूर येथे दस्त अभिनिर्णयासाठी दाखल केला होता. दरम्यान स्टॅम्प ड्युटी भरून दस्त लातूर एमआयडीसी कार्यालयात सादर करायचा होता. तक्रारदाराने रीतसर लागणारी स्टॅम्प ड्युटी चलनाद्वारे भरली होती. भरलेली पावती जमा करूनही दस्त देण्याच्या कामासाठी जिल्हा निबंधक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालयातील कनिष्ठ लिपिक विष्णू तुळशीदास काळे वय चौतीस वर्ष याने त्यांच्याकडे एक हजाराच्या लाचेची मागणी केली होती. याबाबत लातूरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. तक्रारीची पडताळणी केल्यानंतर पाच जानेवारी दोन हजार सतरा रोजी पथकाने सापळा लावला. पंचासमक्ष एक हजाराची लाच घेताना कनिष्ठ लिपिक काळे याला पकडण्यात आले. याबाबत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास करून लातूर न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. युक्तिवाद, साक्ष आणि दाखल सबळ पुरावे महत्त्वपूर्ण ठरले. सुनावणी अंती दोषी ठरलेल्या लिपिक विष्णू काळे याला न्यायाधीश आर बी रोटे यांनी तीन वर्षांचा कारावास, पाच हजारांचा दंड अशी शिक्षा सुनावली आहे. या खटल्यामध्ये सरकारच्या पक्षाच्या वतीने सहाय्यक सरकारी वकील विठ्ठल व्ही देशपांडे यांनी काम केले. त्यांनी सहाय्यक वकील परमेश्वर तल्लेवाड यांनी त्यांना सहकार्य केले. त्याचप्रमाणे लातूर एसीबीचे पोलीस उपाधीश उपाधीक्षक संतोष बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली कोर्ट पैरवी पोलीस निरीक्षक अनवर मुजावर, अंमलदार भावत कटारे, अस्लम सय्यद, फारुख दामटे, भीमराव आलुरे यांनी केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.